नमस्कार, मी राजेंद्र भोसले. मित्रांनो, आज आपण एका अतिशय विशेष व्यक्तीबद्दल बोलणार आहोत. ही व्यक्ती म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या सावलीसारखी होती. होय, मी आज बोलतोय चंपासिंह थापा यांच्याबद्दल. कोण होते चंपासिंह थापा, त्यांचा बाळासाहेबांशी कसा संबंध होता आणि आज ते नेमके कुठे आहेत, या सगळ्या गोष्टी आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे हे नाव ऐकल्यानंतर मुंबईतील प्रत्येक मराठी माणसाच्या मनामध्ये एक प्रतिमा उभी राहते. पण या प्रतिमेमागं एक व्यक्ती नेहमी उभी असायची, ती म्हणजे चंपासिंह थापा. ते बाळासाहेबांसोबत नेहमी असायचे, त्यांच्या प्रत्येक क्षणाचे साक्षीदार ते होते. सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी बाळासाहेब ठाकरे यांचे निधन झाले, तोपर्यंत चंपासिंह थापा हे त्यांच्यासोबतच होते. मित्रांनो, चंपासिंह थापा हे नेहमी काळ्या कपड्यात दिसायचे. शिवसेनेच्या कोणत्याही मोठ्या सभेत असोत किंवा कार्यक्रमात किंवा मीटिंगमध्ये ते बाळासाहेबांच्या पाठीमागे उभे असायचे. त्यांचा एक फोटो खूप प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये ते काळ्या कपड्यात बाळासाहेबांच्या मागे उभे आहेत. बाळासाहेबांसोबत असताना त्यांची नजर सतत चौफेर असायची. कोणतीही असुरक्षितता जाणू नये यासाठी ते सतत सतर्क असायचे. चंपासिंह थापा हे मूळचे Nepal चे. वयाच्या सोळाव्या वर्षी ते मुंबईत आले आणि शिवसेनेत सामील झाले. त्यांची मातोश्रीपर्यंत पोहोचण्याची कथा सुद्धा खूप रंजक आहे. मुंबईत भांडूप येथील शिवसेना नगरसेवक के टी थापा यांच्यामुळे चंपासिंह थापा यांना मातोश्रीमध्ये प्रवेश मिळाला. बाळासाहेबांनी त्यांना त्यांच्या खोलीच्या शेजारील खोलीत राहण्याची सोय करून दिली. हळूहळू ते ठाकरे कुटुंबाचा अविभाज्य भाग बनले. बाळासाहेबांसाठी त्यांनी सत्तावीस वर्षे सेवा केली. त्यांचे जेवण, पाणी, औषध पाणी, अगदी टावेल देखील तयार ठेवणे ही सगळी जबाबदारी त्यांनी सांभाळली. बाळासाहेबांसोबत इतकी वर्षे राहिल्यानंतर थापा यांनाही राजकारण समजू लागले. त्यामुळे जेव्हा Nepal मध्ये शिवसेनेची स्थापना करण्यात आली तेव्हा त्यांना मुख्य संरक्षक म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. मित्रांनो, मीनाताई ठाकरे यांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे यांचा स्टाफ मातोश्रीमध्ये अधिक सक्रिय झाला. तसेच मोबाईल क्रांतीमुळे आणि लँडलाईनवरील अवलंबित्व कमी झाल्यामुळे त्यामुळे थापा आणि राज ठाकरे मातोश्रीपासून दूर जाऊ लागले असे बोलले जाते. मित्रांनो, एकनाथ शिंदे यांनी दोन हजार बावीस मध्ये शिवसेनेमध्ये मोठे बंड केले आणि अनेक आमदार, पदाधिकारी हे शिवसेना शिंदे गटामध्ये सामील केले. यामध्ये चंपासिंह थापा यांचा देखील समावेश होता. यानंतर चंपासिंह थापा यांना विचारण्यात आले की तुम्ही का शिंदे गटात गेले, तर त्यांनी स्पष्ट केले की मी नेहमी शिवसेनेची सेवा केली आहे, आता तीच सेवा मी एकनाथ शिंदे साहेबांसोबत करणार आहे. चंपासिंह थापा यांनी आपले संपूर्ण आयुष्य बाळासाहेब ठाकरे यांच्या सेवेत घालवले. त्यांचा प्रवास हा एक निष्ठेचा आणि समर्पणाचा आदर्श आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? चंपासिंह थापा यांच्याबद्दल तुमचे काय विचार आहेत? खालील कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.